जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे श्री तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त एक हातात एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे माळशिरस मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या व रेठरेकरांचा रुस्तमे हिंद केसरी मायब्या नक्की कोणत्या क्रमांकाचे मानकरी ठरले ते. तर मित्रांनो, आजच्या माळशिरस मैदानामध्ये फायनलला जबरदस्त लढत पाहायला मिळाली. आणि मित्रांनो, आजच्या माळशिरस मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रेठरेकरांचा रुस्तमे हिंद केसरी मायब्याने व बायजाने आजच्या माळशिरस मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, जबरदस्त असा मायब्याचा कमबॅक पाहायला मिळाला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बब्याने व सोन्याने पंचम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, बब्या व सोन्या देखील खूप सुंदररित्याच पळवते, मात्र सुट्टीला बब्याची गाडी थोडी लेट सुटली होती. तसेच तोंडावरती बब्याच्या व सोन्याच्या गाडीचा स्पीड थोडासा कमी झाला आणि त्यामुळेच आजच्या ह्या माळशिरस मैदानामध्ये बब्याची व सोन्याची गाडी थोडीशी पाठी राहिली. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की सर्व प्रकार घडत असतात. तर मित्रांनो, बाब्या आणि सोन्या देखील खूप सुंदररित्याच पाहिले आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.